तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललो होतो नॅशनल पार्कमध्ये, कारण राजूला झाडं लावण्यासाठी माती पाहिजे होती, तर त्यासाठी आम्ही चाललो होतो. हे लोक नॅशनल पार्कमध्ये चाललेत फ्रीमध्ये, बघा सगळ्यांनी.
नारळ नारळ दे ना,
हे बाबा,
पाऊस पडायचा. आता कडक ऊन पडलं.
इथून आपण नॅशनल पार्कमध्ये जाणार आहोत.
हम्म आत्ताच तोडून गेला जोरदार.
हे दोघं जण आलेत, तर आपण माती घेण्यासाठी आलो ना आणि हे दोघं जण बघा.
गाडीतून
काजू झाड बघ, एकच काजू झाड.
हा, हे काजूचं झाड दाखवतोय कृष्णा.
हे माड आहे. हा बोगदा आहे, बोगदा हा बोगदा आहे.
काय किती काजू होते.
हा नवीन झालेला बोगदा आहे त्रिमूर्तीतला.
भारी बनवलाय रे.
मग ट्रेन काय ट्रेन बसले पागल होशील.
हे राजू इथे चार वेळा आलाय, फोटो काढून गेलाय, तरी विचारतो भारी बनवलाय. काय बोलणार राजूला.
हा ब्रिज चाललो तो पण नवीन बनवला बोल.
हा हा काय काय सांग.
हा ब्रिज आहे तो आता बनवलेला आहे सगळं तोडून बिडून.
ब्रिज असेल.
हा हा
तर येऊन जावा बघा.
तिकीट काढून या.
हम्म, पण तिकीट काढून या.
हा हे सांग, तिकीट काढून या.
हा टेकडीचा रस्ता आहे का रे वरतून?
माहिती नाही
पहिल्यांदा आलाय तो आमच्याबरोबर, पहिल्यांदा आलेला माणूस. टेकडीचा रस्ता आहे का विचारतो. याचा अर्ध आयुष्य इथे गेला आणि विचारतो टेकडीचा रस्ता आहे.
ती चालेल का माती?
वरती जाऊया ना, इथे बरं दिसतंय.
वरती थोडी माती भेटणार.
इथे ना, इथे ना, वरती त्या कॉर्नरला भेटणार, तिकडे आहे ना त्या.
बघूया, चला तिकडे जाऊया.
हा इकडचं काय प पसंत नाही आली माती, तर दुसरीकडे चाललो आपण.
हे धागे पाहिजे का? धागे धागे.
हा हा असा आमचा नॅशनल पार्क आहे. हा पावसात एवढा असा मस्त
कपल पॉइंट आहे.
काय आणलं की नाही?
अरे आणलाय ना, फावडा बिवडा
सजलेला असतो.
हा तेच बोलतोय.
आणलाय.
आणि इथून वरती संजय गांधी टोपी, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात गांधी टोपी आहे.
राष्ट्रीय उद्यान
इथून इथून गांधी टोपीला रस्ता जातो, तिथे आपण जाणार नाही. इकडे माती घेणार आणि इथून निघणार आहोत आपण. आपण स्पेशल आलेलो आहोत मातीसाठी इकडे.
इथं काय नाही भेटणार आहे.
स्पेशल लाल माती.
लाल माती, लाल माती नको भेटू दे, खेकडे विकडे भेटू दे बस.
अरे असे माणसाने एका मा बेवडाने एवढे मोठे मोठे खेकडे आणले
तर आपण असा येत असतो आपण मध्ये मध्ये. हे कृष्णकांत कलबाटे आहेत,
म्हणून काय वांधा नाही.
त्याच्या वडिलांनी इथे सगळं नॅशनल पार्क बसवलं होतं.
तुम्हाला सगळं दाखवू शकतो.
दत्ताराम कलबाटे यांच्या आशीर्वादाने आम्ही इथे येत असतो मध्ये मध्ये.
तर अजून का आपण थोडं चाललो आहे, पण का माती भेटेना कुठे, माती पसंत येत नाही.
टेस्टिंग चालू आहे. हे बाई इथे
हा याला ते कोणीतरी खरवडलं आहे बघ. हे सांग रे याला, अयो ए सांग याला, हिस्ट्री सांग, हिस्ट्री सांग याला. हे भाई, हे हे राजू कदम हे सांगताना काय नवीन रस्ता बनवलाय.
तो खालचा अरे खालचा रोड आहे
ज्यांनी कोणी हा व्हिडिओ बघतोय त्यांनी नक्की कमेंट करून सांगा हा रस्ता कधी बनवलाय.
पांडे टेकडीमध्ये हा रस्ता जातो बाई.
या भाई एक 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 शोध लावतोय, आत्ताच बनवलाय. आम्ही लहानाचे मोठे झालो ह्याच रस्त्यावरून येत होतो जात होतो. हे बघा
अरे इथून न्यायला वांदे होणार जास्त.
अरे चल खाली जाऊया काय पटरी जाऊया इथून.
इकडनं कुठून आहे?
त्यांना त्रिमूर्तीच उतरायचं खाली. अरे इकडची घे ना,
हम्म कृष्णा इकडनं घेतली तर
अच्छा तो चांगली माती येतो ये.
चल चल चल.
चांगली माती मिळवण्यासाठी एवढं पुढे जावं लागतंय. कृष्णकांत कलबाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चाललोय आता. नवरात्रीचा आजचा नववा दिवस आणि आम्ही इथे भटकतोय.
आंब्याचे टाळ शोधत आहे.
या भाईला आंब्याचे टाळ पण पाहिजेत.
एवढ्या जंगलामध्ये आंब्याची टाळा पण सुद्धा भेटत नाहीये.
हा एवढं मोठं नॅशनल पार्क आहे आणि एक आंब्याचा टाळ ना भेटेना यांना. साईंदर बिंदर मध्ये यायला पाहिजे किंवा असं वाघाने एक दर्शन दिलं पाहिजे.
अरे इकडनं लय वरती गेलो रे बाबा.
हा इथून आपण ह्या पायवाटेने खाली उतरणार आहे. <coughs> राजू बोलला असेल उगाच आलो माती घ्यायला.
ते आपलं फटाफट फटाफट उतरतो. जंगलात सवय आहे आपल्याला.
कारण मी काय भेटत नाही आहे शक्यतो.
चुरणाची बघ ना किती झाड आहेत.
कशाची?
चुरण, हे चुरण आहे.
हे लावलेले असणार.
नाही रे, हे येतं आपोआप.
कसं काय येणार लावल्याशिवाय?
अरे थांब ना हे. तर इथे हे मस्त असं हरण दिसलेलं आहे. तर आपल्याला असं दिसत असतं हे, कारण जवळपासच नॅशनल पार्क आहे. आपल्या इथून हरणं वगैरे ही जात असतात.
रोज बघत असतो आम्ही इथे.
रोज रोज हे हरणांचे दर्शन होत असतं.
अजून काही मातीचा काही शोध लागलेला नाही आहे अशा प्रकारे.
ते बघा पळतात आहेत. माती भेटलेली आहे.
थोडा काय का घंटा गाव उपास आहे. बाबा बाबा बाबा
इकडची काय
फायनली ह्या पिशव्या भरलेल्या आहेत दोन चार कुंड्यांच्या, कृष्णकांत कलबाटे यांच्या निर्देशनाखाली. तर कसं वाटतंय कृष्णकांत कलबाटे, तुम्हाला कसं वाटतंय?
आताच आम्हाला माती भेटलेली आहे, त्यामुळे बरं वाटलं, जरा मन शांत झालं. तर आता संध्याकाळी आम्ही रोपाचा कार्यक्रम करणार आहे, संध्याकाळी करणार आहे.
संध्याकाळी करणार आहे
तर अशा प्रकारे राजूला माती भेटली आहे दोन गोण्या. तर संध्याकाळी रोपं लावणार उद्घाटन आहे, तर तुम्ही सगळ्यांनी पण येऊ शकता, असं काय नाही, पण येताना झाडं घेऊन या.
झाडे लावा.
माती तर आम्ही घेतलेली आहे,
आणि कुंड्या कुंड्या
कुंड्या नाही, खड्डा खोदून एक एक झाड रोप लावायचं आहे.
ओके.
बस हा समाप्त करतोय. चले उठचं ना लवकर,
किती मेहनत करून आम्ही पटरीवरून चाललेलो आहे माती घेऊन.
पटरीवरून चाललेलो आहे.